मी पंजाब डख. पण काय असतं की पाऊस लवकरच सुरू होतो सगळीकडे, मग काय होतं त्याच्यामुळे मग सहा सात च्या दरम्यान तुम्हाला सांगतो ह्या ह्या तीन दिवसात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचं आगमन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण तो पाऊस सर्वदूर नसणार आहे, फक्त भाग बदलत पडणार आहे. म्हणजे मोठ्या थेंबाचा येईन, स्पीड नाही येईन, पण शेतातून लगेच पाणी बाहेर निघणार आहे. पण राज्यात मात्र आता ना ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील हे पाऊस पडून जाईल. आज देखील पाऊस थोडा वाढणार आहे, उद्याच्याला आणखीन वाढणार आहे आणि परवाच्याला आणखीन वाढणार आहे. असं वाढत वाढत बारा तारखेपर्यंत राज्यात बऱ्याच भागामध्ये पाऊस व्यापून टाकणार आहे. म्हणजे दररोज वेगवेगळा भाग धरत धरत सगळीकडे शेतकऱ्याला जीवदान ठरणार आहे. मग सांगायचं झालं तर आपण काय करू, सुरुवातीला घेऊ यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्याकडे चांगला पाऊस पडणार आहे, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे पडणार आहे, हिंगोलीकडे पडणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात पडणार आहे, लातूर जिल्ह्यात पडणार आहे, धाराशिवकडे आहे, बीड जिल्ह्यात आहे, त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात आहे, सांगली सातारा सांगली सातारा, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर कडा आष्टी या भागात देखील आहे, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मग बुलढाणा, जालना, संभाजीनगर, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस जवळपास सगळे जास्त प्रमाण तुम्हाला सांगू इच्छितो. जास्त प्रमाण मग लातूर जिल्ह्यात एक आहे, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात आहे, हिंगोली जिल्ह्यात आहे, परभणी जिल्ह्यात आहे, ला लातूर जिल्ह्यात आहे, बीड जिल्ह्यात आहे, सोलापूर जिल्ह्यात आहे, धाराशिव जिल्ह्यात आहे, सांगली, सातारा, कर्नाटक, तेलंग बेटकिया म्हणजे तेलंगणात जरा जास्त आहे. म्हणजे ह्या ह्या इकडल्या म्हणजे दक्षिण म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे हे पाऊस जास्त आहे, कारण की पाऊसच दक्षिणेकडून यायला आहे. तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो, जे एक मन आहे ना, तळ राखणारा पाणी पितो, तसंच मग पाऊसच दक्षिणेकडून येणार आहे, मग दक्षिण भागात जास्त पडणार आहे, म्हणून ह्या लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर परत पुन्हा हे पाऊस काय होणार आहे, थोडं थोडं पुढं सरकणार आहे. मग तो कसा पुढं सरकणार आहे, मग इकडं जामखेड, कर्जत, आष्टाडा आष्टी, त्याच्यानंतर दौंड, बारामती, तसा तो पाऊस पुढं पुढं सरकत अहिल्यानगरकडे जाणार आहे. म्हणजे अहिल्यानगर, राहता राहता शिर्डी, शिर्डी, कोपरगाव असा करत करत नेपाळ, नाशिक नाशिक इकडं भागामध्ये तिकडं थोडं थोडं कमी कमी होत जाईल, पण तिकडं देखील पाऊस पडणार आहे आणि पिकाला मात्र जीवदान ठरणारा हा पाऊस पडणार आहे, म्हणून अंदाज लक्षात. आणि कोपरगावच्या शेतकऱ्याचे खूप फोन आले की आमच्या भागामध्ये कोपरगाव, राहता, शिर्डी, श्रीरामपूर या भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे. तर त्यांना सांगू इच्छितो का आता उद्याचा आठ नऊ दहा अकराचा जे पाऊस येईल त्याच्यामध्ये देखील तुम्हाला पडणार आहे. त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हे जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा या शेतकऱ्याचे फोन आहेत की आम्हाला आता पावसाची नितांत गरज आहे, तर त्यांना देखील हे आठ नऊ दहा अकराचा पाऊस त्यांना देखील चांगला म्हणजे पिकाला जीवदान ठरणार असा पडणार आहे, म्हणून हा अंदाज आहे. पण जास्त पाऊस मात्र दक्षिण महाराष्ट्राकडे राहणार आहे. दक्षिण म्हणजे द महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडून जरा जास्त राहणार आहे. आणि त्याच्यानंतर जे चौदा ते अठराच्या दरम्यान येणार आहे ती मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागे जशी परिस्थिती झाली ना समजा पूर परिस्थिती, तसं ती चौदा ते अठराचा ते पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्यांनी काय करायचं, आता ह्या दोन तीन दिवस काय होणार आहे, उघाडे तसे तितक्यामध्ये तुम्ही काय करा, शेतीची कामं करून घ्या, फवारण्या करून घ्या, खतं घालायचं तर ते देखील घालून घ्या. पाऊस पावसाचं काम करतो म्हणून आपण आपले काम करणे सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्याचा एक लगेच मेसेज दिला जाईल. धन्यवाद.